लग्न समारंभाकरिता प्रत्येक सावनेरकराची पहिली पसंत बालाजी सेलिब्रेशन्स लॉन व hall Saoner. Birthday party, engagement, marriage, reception व इतर सर्व प्रकारच्या कार्यक्रमाकरिता हजारो सावनेरकरांची पहिली पसंत. Lawn area, dining area, parking area, special rooms, kitchen, catering, parking guard, stage area, exciting decoration and beautification and more. तर आजच बुक करा श्री बालाजी सेलिब्रेशन्स हॉल व लॉन सावनेर. लाईक, कमेंट, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करा.
76व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त देशभर विविध कार्यक्रमाचे आयोजन केले जात आहे. दिनांक 25 जानेवारी 2025 रोजी प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला बडेगाव क्षेत्रातील चारगाव वार्ड नंबर 3 येथे धम्मगिरी बौद्ध विहार चारगावच्या वतीने जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चारगाव येथे वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक सिद्धार्थ शेंडे यांच्या मार्गदर्शनात दिनेश गजबे, अश्विन बागडे, भारत लांजेवार, सुमित शेंडे, अक्षय नारनवरे, महेंद्र समकुवर यांनी प्रजासत्ताक दिनाला वृक्षारोपण करून प्रकृतीच्या संरक्षणाचे कार्य हातात घेतले.